काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav Maternity Surgical Hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav Maternity Surgical Hospital, K B P College चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एक.
पंढरपुरात चंद्रभागेला पूर. पंढरपूर शहरातील नदीकाठच्या व्यास नारायण आणि अंबिकानगर झोपडपट्टीतील शंभर कुटुंबांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. पंढरपूर प्रतिनिधी. उजनी आणि वीर धरण क्षेत्रात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस होत आहे. उजनी धरणासह धरण क्षेत्रावरील सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरली असल्याने बुधवारी सायंकाळी भीमा नदीत उजनी धरणातून एक लाख दहा हजार तर वीर धरणातून नीरा नदीत चोपन्न हजार क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत असल्याने सदरचे पाणी पंढरपुरात पोहोचू लागल्याने चंद्रभागा दुथडी भरून वाहत असून बुधवारी गोपाळपूर येथील विष्णुपद मंदिरासह चंद्रभागा वाळवंटातील सर्व संतांची मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. गुरुवारी पंढरपुरात एक लाख चौसष्ट हजार क्युसेक्सचा विसर्ग होणार असल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाढल्याने खबरदारी म्हणून पंढरपूर नगरपालिका प्रशासन आणि मंदिर समिती प्रशासनाच्या सहकार्याने पंढरपुरातील नदीकाठच्या व्यासनारायण आणि अंबिकानगर झोपडपट्टी परिसरातील शंभर कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गुरुवारी मोठा विसर्ग वाढणार असल्याने एक हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम वेगाने सुरू आहे. गुरुवारी गोपाळपूर येथील पंढरपूर मंगळवेढा नवीन पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्याने पंढरपूर मंगळवेढा रस्ता बंद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
उजनी व वीर धरणातून सोडलेले पाणी चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेले असून माझ्या भागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल, अंबिकानगर झोपडपट्टी असेल, या भागातील शंभर घरांचं स्थलांतर कॉटेज हॉस्पिटलच्या समोर रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या सूचनानुसार जसजसे आम्हाला सूचना येतील तसतसे लोकांचं स्थलांतर आम्ही तिकडे करत आहोत. मंदिर समिती असेल, नगरपालिका प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांच्या मदतीने त्या स्थलांतरित लोकांच्या खाण्याची पिण्याची व्यवस्था शासनाने केलेली आहे. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्याला सतर्क राहावे, सुरक्षित राहावे व सर्वांची लहान मुलांची काळजी घ्यावी.